हे आहे Thokhshahinews24, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे. पद्मश्री डॉ. विठ्ठलराव विखे पाटील विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. बुधवार दिनांक 24 डिसेंबर 2025 रोजी पद्मश्री डॉ. विठ्ठलराव विखे पाटील विद्यालयात इयत्ता पाचवी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाचे उद्घाटन स्कूल कमिटी सदस्य मानश्री बाळासाहेब केरुनाथ विखे पाटील व लोणी खुर्दचे सरपंच मानश्री जनार्दन चंद्रभान घोगरे पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक श्री रकटे LC, उपमुख्याध्यापक श्री डहाळे सर, पर्यवेक्षक श्री भुसाळ सर व पर्यवेक्षिका कडू मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली स्नेहसंमेलनाचे सुयोग्य नियोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती दाभाडे SD व श्री पोकळे NK यांनी केले. कार्यक्रमाचे फोटो शूटिंग श्री गायकवाड RJ तर व्हिडिओ शूटिंग श्रीमती मडके MB यांनी केले. याप्रसंगी पत्रकार श्री शेख शफीक मणियरा यांचा शाल व सन्मान चिन्ह देऊन औपचारिक सत्कार करण्यात आला. शाळेच्या विविध उपक्रमांना दिलेल्या सहकार्याबद्दल त्यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी गुरुकुल प्रमुख श्री किरवे सर यांनी उपस्थितांचे आभार मानले, तर मुख्याध्यापक श्री रकटे सर यांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे कौतुक करत हा दिवस विद्यार्थ्यांसाठी अविस्मरणीय ठरल्याचे मत व्यक्त केले. या स्नेहसंमेलनास पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती लाभली. सर्वांच्या सहकार्यामुळे कार्यक्रम अत्यंत उत्साही आणि यशस्वी ठरला. Thokhshahinews24साठी प्रतिनिधी अय्याज पठाण.